पैठण येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे रविवारी उद्घाटन. पैठण येथे नव्यानेच बांधकाम करण्यात आलेल्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे दिनांक 16 रविवार रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाचे न्यायाधीश यांच्या हस्ते उद्घाटन होऊन प्रत्यक्ष त्यांच्या कामकाजास सुरुवात होणार असल्याने नागरिकांना छत्रपती संभाजीनगर येथे जाण्या येण्यास लागणारा वेळ तर वाचणार आहे, परंतु त्यांच्या पैशाची देखील बचत होणार असल्याची माहिती पैठण तालुका वकील संघाच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. पैठण येथे जिल्हा व सत्र न्यायालय सुरू व्हावे यासाठी मागील 30 वर्षापासून शासन दरबारी वकील संघाचा पाठपुरावा सुरू होता. दरम्यान शासन स्तरावर आता या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी मिळाली असल्याने आता तालुक्यातील नागरिकांना यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यास लागणारा वेळ वाचून त्यांच्या पैशाचीही बचत होणार आहे. यापूर्वीच जिल्ह्यातील सिल्लोड, गंगापूर, वैजापूर या तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय स्थापन झाली. मागील काही वर्षापासून पैठण येथे जिल्हा व सत्र न्यायालय स्थापन होण्याबाबतची प्रक्रिया सुरू होती, ती पूर्ण झाली असल्याने दिनांक 16 तारखेला होणाऱ्या न्यायालय उद्घाटन समारंभाचे नियोजन वरिष्ठ स्तरावर करण्यात येत आहे. या न्यायालयाच्या उभारणीसाठी माजी मंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी पाटील भुमरे, पैठणचे विद्यमान आमदार विलासरावजी भुमरे, खासदार रावसाहेबजी दानवे, माजी आमदार संजय वाकचौरे तसेच माजी आमदार राजेश टोपे, खासदार कल्याण काळे यांनीही विशेष प्रयत्न केले असल्याची माहिती वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट सुभाष खडसन यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेत ज्येष्ठ विधिज्ञ advocate Ashok Shevtekar, advocate Anil Joshi, advocate Vaibhav Chavan, advocate Sandeep Jadhav, advocate Swapnil Ugale, advocate Shakeel Bagwan, advocate Sandeep Nade, advocate Asma Khanapure, advocate Rajendra Gorde, CR Kulkarni, Pravin Nivare यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.